खिचडी घोटाळ्यात अमोल कीर्तीकर आणि शिउबाठाचे मोठे नेते सहभागी आहेत. खिचडी घोटाळ्याची निष्पक्ष चौकशी करा, संजय निरुपम यांनी गजानन कीर्तीकर यांच्यावर हल्लाबोल केलाय. खिचडी घोटाळ्याची चौकशी ही झाली पाहिजे, निष्पक्ष चौकशी करा. खिचडी घोटाळ्यात अमोल कीर्तीकर सहभागी असल्याचं संजय निरुपम यांच्याकडून सांगण्यात येत आहे. काय म्हणाले संजय निरुपम, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपण स्वतः मान्य केलंय की आपण खिचडी पुरवठ्याचं कंत्राट घेतलं होतं. संजय निरुपम यांनी हल्लाबोल केला आहे की खिचडी 33 रुपये दराने 300 ग्राम अशी द्यायची होती. यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप संजय निरुपम यांच्याकडून करण्यात येतोय.